MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आमदार दमदार जनता बेजार. वडजी वरळेगाव बक्षी हिप्परगा सोलापूर जोडणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळे भर पावसाळ्यात गावकऱ्यांना वाहतुकीचा प्रश्न निर्माण झाला. तरी गावकरी नेमकं कोणत्या भीतीच्या पोटी हे सगळं सहन करत आहेत? सूत्रानुसार अशी माहिती मिळाली आहे की आमदार साहेब नाराज होतील या भीतीने कोणीच काही बोलायला तयार नाहीत. प्रत्येक व्यक्तीला व्यक्ती स्वातंत्र्य असताना देखील सामान्य नागरिक भयभीत आहेत. संविधानिक अधिकार का वापरत नाहीत? रस्त्याचा एवढा भयंकर त्रास असून देखील गावकरी सहन करत आहेत. पावसाळ्याच्या अगोदर ब्रिजचे काम का झाले नाही असा सवाल जनतेतून वारंवार उठत आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.